डॉक्टर सुजय Vikhe पाटील यांनी निवडणूक आयोगाला खुलासा पत्र दिलं आहे. पेड न्यूज प्रकरणी Sujay यांनी निवडणूक आयोगाने नोटीस बजावली होती. त्यावर त्यांनी चोवीस तासात खुलासा केला आहे. या बातमीचा माझा काही एक संबंध नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण Vikhe पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय Vikhe पाटील यांनी गेल्या महिन्याभरात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना लगेचच ahmednagar Lok Sabha मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर सुजय Vikhe यांनी आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीससाठी जोरदार प्रचाराला सुरुवात केली. याच दरम्यान Sujay यांना निवडणूक आयोगानं नोटीस बजावली आहे. ही नोटीस पेड न्यूज संदर्भातली आहे. नोटीस बजावून त्यांना अठ्ठेचाळीस तासात खुलासा करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. त्यावर डॉक्टर सुजय Vikhe यांनी चोवीस तासात निवडणूक आयोगाला खुलासा केला आहे. पेड न्यूज प्रकरणात माझा कुठलाही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्टीकरण केलंय. ahmednagarमध्ये असलेल्या एका स्थानिक टीव्ही चॅनलवर सुजय Vikhe पाटील यांच्या बाजूनं एक बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीत सुजय Vikhe पाटील हे केंद्रात मंत्री होणार अशी बातमी स्थानिक टीव्हीवर दाखवली गेली. ही बातमी सुजय Vikhe पाटील यांच्या बाजूनं दाखवण्यात आली. त्यामुळे या बातमीचे पडसाद लोकांवर सकारात्मक पडतील आणि त्यामुळे उमेदवाराला त्याचा फायदा होईल या हेतूने ही बातमी दाखवल्यानं निवडणूक आयोगानं सुजय Vikhe यांना पेड न्यूज प्रकरणी नोटीस बजावली होती.